प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
विचार, विश्वास आणि विकास या तीन सूत्रांवर आधारित आनंदराज आंबेडकर यांची रिपब्लिकन सेना आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांच्यात मुंबईमध्ये युती झाली. दोन्ही नेत्यांनी, एकनाथ शिंदे आणि आनंदराज आंबेडकरांनी वार्ताहराशी बोलताना सांगितलं की विचारांवर आधारित, विश्वासावर आधारित आणि विकासाला प्राधान्य देणारी ही युती आहे. या युतीनंतर अर्थातच महाराष्ट्रामध्ये संमिश्र प्रतिक्रिया उमटलेल्या आहे. आंबेडकरी वस्त्यांमध्ये देखील याबाबत संमिश्र प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आहे. ही युती, रिपब्लिकन सेना आणि शिवसेना युती, ही आंबेडकरी समाजाला किती फलदायी ठरते, आंबेडकरी समाजाला किती राजकीय फायदा मिळवून देते, किती सामाजिक न्याय मिळवून देते, हे पाहावं लागणार आहे. हे आणि हे भविष्यात आपल्याला कळणारच आहे. मित्रांनो, आज आनंदराज आंबेडकरांना एकनाथ शिंदे यांच्याबरोबर जाण्याची वेळ का आली, याचं उत्तर आपल्याला भूतकाळामध्ये जर आपण गेलो, डोकावलो तर आपल्याला निश्चितपणे मिळाल्याशिवाय राहणार नाही. भारतीय जनता पक्षाला पराभूत करण्यासाठी आदरणीय ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकरांनी आपली स्पष्ट भूमिका मांडली होती आणि ती भूमिका घेऊन त्यांनी उद्धव ठाकरे यांना मदतीचा हात पुढे केला होता. उद्धव ठाकरेंना प्रकाशजी आंबेडकरांनी अशा वेळेला मदतीचा हात पुढे केला होता ज्या वेळेला उद्धव ठाकरेंना त्यांचे सगळेच्या सगळे विश्वासू सहकारी एक एक करून सोडून निघून चालले होते. शिवसेना, उद्धव ठाकरे यांची शिवसेना अक्षरशः कंगाल आणि खंगली होती. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत कोणी राहतं की नाही असा प्रश्न निर्माण झालेला होता. इतकी प्रचंड संख्येनं उद्धव ठाकरेंना सोडून जाणाऱ्यांची रिंग लागलेली होती. अर्थात ती रांग अजूनही संपलेली नाही. रोज कुठं ना कुठं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सोडून एकनाथ शिंदे यांच्याकडे जाणाऱ्यांची संख्या काही कमी झालेली नाही.
परंतु त्यावेळेला उद्धव ठाकरेंना खरोखर एका विश्वासू मित्राची, आधाराची आवश्यकता होती आणि तो आधार देण्याचे काम ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकरांनी केलं. बाबासाहेबांच्या नातवाने प्रबोधनकार ठाकरेंच्या नातवाला त्यावेळेला मदतीचा हात दिला, आधार दिला, ते केवळ भारतीय जनता पक्षाला पराभूत करण्यासाठी. प्रकाशजी आंबेडकरांनी उद्धव ठाकरेंबरोबर युती केली, दोन्ही नेत्यांची पत्रकार परिषद झाली. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि महाराष्ट्राच्या एकूणच सामाजिक जीवनामध्ये एक प्रचंड असं ऊर्जा निर्माण झाली, आनंदाचं वातावरण निर्माण झालं. काहीतरी महाराष्ट्राच्या मातीमध्ये घडणार, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये परिवर्तन घडणार ही शाश्वती आणि याची हमी लोकांना मिळाली. लोकांना सार्थ विश्वास वाटू लागला की आता आंबेडकर आणि ठाकरे एकत्रित आल्यामुळे महाराष्ट्रामध्ये नवपरिवर्तन होणार, सत्ता परिवर्तन होणार आणि महाराष्ट्राला विकासाचे, धर्मांधमुक्त आणि जातीमुक्त दिवस बघायला मिळतील. ही आशा अनाठाई नव्हती, कारण प्रकाशजी आंबेडकर हे तर साक्षात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, त्यामुळे त्यांच्याबद्दल शंका घेण्याचं काही कारण नाही. आणि एकीकडे उद्धव ठाकरे हे सुद्धा प्रबोधनकार ठाकरे यांचे नातू. प्रबोधनकार ठाकरे हे परिवर्तनवादी लढ्यातील एक बिनीचे शिलेदार, त्यांच्या नातवाकडून ही तशीच अपेक्षा करण्यात येत होती, व्यक्त होत होती. दुर्दैवानं महाविकास आघाडी ज्या वेळेला जन्माला आली त्यामध्ये प्रकाशजी आंबेडकरांना मानाचे स्थान देण्यावरून त्यांच्यामध्येच वाद निर्माण होत होते. प्रकाशजी आंबेडकरांना, कारण प्रकाशजी आंबेडकर असं व्यक्तिमत्व आहे या देशातलं रोखठोक व्यक्तिमत्व आहे. हातामध्ये कोणत्याही प्रकारची सत्ता नसताना प्रकाशजी आंबेडकरांनी महाशक्तीला अंगावर घेतलेलं आहे, शिंगावर घेतलेलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या निरंकुश सत्तेला आव्हान देणारा हा माणूस, सत्ताधारी असो की विरोधक, या दोघांनाही जनतेच्या प्रश्नावरून जाब विचारणारा हा माणूस प्रकाशजी आंबेडकर. त्यामुळे ह्या लोकांना, सत्तेतल्या परिघातल्या लोकांना न चालणारे नेते, महाविकास आघाडीचे नेते हे बेरकी नेते, त्यांनी प्रकाशजी आंबेडकरांना दूर ठेवण्याचा प्रयत्न केला. परंतु प्रकाशजी आंबेडकरांना दूर ठेवण्याची हिंमत करणार कोण? आणि म्हणून त्यांनी संजय राऊतांच्या खांद्यावरती बंदूक ठेवली आणि संजय राऊत मात्र बेछूट खोटं मीडियाला सांगत गेले. प्रकाशजी आंबेडकरांच्याबद्दल जनतेमध्ये संभ्रम निर्माण होईल असे वक्तव्य ते मीडियामध्ये करू लागले.
अर्थात प्रकाशजी आंबेडकरांनी वैतागून महाविकास आघाडीच्या बाहेर जावं ही त्यांची योजना होती. अखेर प्रकाशजी आंबेडकर हे स्वाभिमानी व्यक्तिमत्व, किती दिवस ते हे खोटारडेपणा सहन करणार? आणि त्यांनी महाविकास आघाडीतून त्यांना बाहेर पडावं लागलं. जर त्यावेळेला उद्धव ठाकरेंनी मित्रत्वाला जागून प्रकाशजी आंबेडकरांनी संकट काळात आपल्याला साथ दिली याचे जर भान ठेवले असते तर प्रकाशजी आंबेडकर आजही उद्धव ठाकरेंबरोबर राहिले असते. किंबहुना जर प्रकाशजी आंबेडकर आणि उद्धव ठाकरे एकत्रित राहिले असते तर आज महाराष्ट्राची सत्ता विधानसभेतली ही आंबेडकर ठाकरेंच्या हातामध्ये राहिली असती. हे सांगायला कोणा ज्योतिषाची गरज नाही, कोणा किडमुड्या ज्योतिषाची आवश्यकता नाही. परंतु ही सत्ता आंबेडकरांच्या आणि ठाकरेंच्या हातात जाणं म्हणजे शोषित वंचितांच्या हातात जाणं, ह्या भीतीपोटी महाविकास आघाडीचे सरदार, ठिकठिकाणचे मातब्बर जे कारखानदार आहे, भांडवलदार आहेत, ते बिथरले आणि प्रकाशजी आंबेडकर आपल्यामध्ये नको यासाठी त्यांनी जंगजंग पछाडलं. अर्थात बाळासाहेबांना दूर जावं लागलं, परंतु त्यावेळेला उद्धव ठाकरे यांनी खंबीर भूमिका घ्यायला पाहिजे होती. जर उद्धव ठाकरेंनी प्रकाशजी आंबेडकरांबरोबर राहण्याचा निर्णय घेतला असता तर आज कदाचित आनंदराज आंबेडकरांना एकनाथरावांबरोबर जाण्याची आवश्यकता भासली नसती. कारण आज सत्तेमध्ये उद्धव आणि प्रकाशजी आंबेडकरांची वंचित सत्तेमध्ये असते. दुर्दैवानं उद्धव ठाकरेंना ते जमलं नाही. उद्धव ठाकरे यांनी एक प्रकारे प्रकाशजी आंबेडकरांच्या मित्रत्वाचा, प्रकाशजी आंबेडकरांच्या मैत्रीचा विश्वासघात केला. प्रकाशजी आंबेडकरांनी जो विश्वास टाकून उद्धव ठाकरेंना साथ दिली त्या विश्वासाला त्यांनी तडा दिला, विश्वासघात केला. हे दुर्दैवाने इथं नमूद करावंसं वाटतंय. उद्धव ठाकरेंनी त्यावेळेला प्रकाशजी आंबेडकरांना दगा दिला नसता, विश्वासघात केला नसता तर आज निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची सत्ता महाराष्ट्रामध्ये असते आणि उद्धव ठाकरेंना जी गळती लागलेली आहे उद्धव सेनेला, ती गळती देखील थांबली असती.
परंतु उद्धव ठाकरे उदारमतवादी नेते नाहीत. त्यांचं मन, प्रकाशजी आंबेडकर हे विशाल हृदयाचे नेते, त्यांच्यासारखं विशाल मन कुणाचं नाही. सगळे हेवे दावे बाजूला ठेवून त्यांनी उद्धवजींना साथ दिली. मागच्या वेळेला नामांतराच्या वेळेला शिवसेनेची काय भूमिका होती, माता रमाबाई कॉलनीमध्ये जे हत्याकांड घडलं त्यावेळेला कोणत्या युतीची सत्ता होती, या सगळ्या बाबी त्यांनी बाजूला ठेवल्या. केवळ आणि केवळ या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता येऊ नये एवढ्या कारणासाठी आणि ही सत्ता वंचितांच्या हातामध्ये जावी ह्यासाठी प्रकाशजी आंबेडकरांनी उद्धव ठाकरेंना साथ दिली. परंतु त्या बदल्यात उद्धव साहेबांनी प्रकाशजी आंबेडकरांना राजकीय घात केला. प्रकाशजी आंबेडकर हे दिलदार मनाचे नेते, त्यांनी सगळे धोके पत्करून जी राजकीय युती केली होती शिवसेनेबरोबर, उद्धव ठाकरेंबरोबर, त्याचा अंत अशा पद्धतीनं होईल हे कदाचित बाळासाहेबांनाही त्यावेळेला कदाचित उमगलं नसेल. आज आनंदराज आंबेडकर आणि एकनाथ शिंदे यांची जी काही युती झालेली आहे त्याला कारणीभूत केवळ आणि केवळ उद्धव ठाकरे आहेत. उद्धव ठाकरेंची उबाठा सेना आहे, एवढं मात्र या ठिकाणी नमूद करायला अतिशयोक्ती होणार नाही. थांबतो. जय भीम.
क्रांती मित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.